सर, दुष्काळग्रस्त जे झालंय त्याच्यामुळे आमच्यासारख्या व्यापारी वर्गांना खूप तकलीफ झालेली आहे सर. काय बोलावं आता, फक्त रडायचंच बाकी राहिलेलं आहे. धंदे होत नाही, शेतकऱ्यांकडे पैसा येत नाही. पैसा कुठून तरी येणार सर? सरकार तरी काय करणार? अशी गंमत झालेली आहे शेतकऱ्यांची. ही सरकार आणो का ती सरकार आणो, अशी गंमत झाली.
आधी
हजार दीड हजार रुपये रोज मार्जिन राहायचं आणि रोज घेऊनच जायचो. आज आम्हाला पाचशे आणि दोनशे रुपयालाही महाग झालेले आहे. कधी कधी वीस रुपये साठी बोवणीसाठी सुद्धा आम्हाला दिवस दिवस घालवावा लागतोय. काय करावं आता, घरी थांबावं का दुकानावर थांबावं, यातला अंतरही समजायला मार्ग नाही आम्हाला. दुसरी गोष्ट अशी आहे की आता काही ज्यांचे स्वतःचे आहे त्यांचं ठीक आहे, पण ज्यांचे भाड्याचे दुकान आहे त्यांनी काय करावं?
आणि भाडं एवढं जास्ती वाढल्यामुळं धंद्याची अवस्था एवढी वाईट आहे की आता भाडे पण नाही निघत आणि बोनेचे वांदे असतात. त्याच्यानंतर आपलं जे पहिले आता व्यवसाय राहायचा तो समजा एक्स वाय झेड पन्नास साठ हजार व्हायचा, तर आता तोही प्रमाण घटला. आता भाडे पण निघणं मुश्किल झालेलं आहे. जर असंच दुष्काळ राहिला तर खूप प्रमाणात असं म्हणजे लोकांना खूप काही मेह मेहनत करावं लागेल. नंतरून आपल्याला दुसरीकडं लोकांकडं कामाला जावं लागलं आणि शटर पण बंद करावं लागेल. आपला स्वतःचा व्यवसाय करून आपल्याला दुसऱ्याकडे कामाला जावं लागेल.
पाऊस न पडल्यामुळे किंवा दुष्काळ असल्यामुळे मार्केटमध्ये खूप शांतता आहे व त्यामुळे खूप व्यवसायामध्ये ठप्प झालेला आहे. त्यामुळे कस्टमर हा रेटिंग फक्त दहा पर्सेंट आहे. त्यामुळे खूप वातावरण किंवा दुष्काळ भाग हा खूप आज चाळीसगाव तालुक्यामध्ये चालू असताना खूप म्हणजे कस्टमरांची हे असताना गाळे भाडे भरू शकत नाही किंवा जे कारागीर असतात ते आमच्याकडे जे कारागीर आहेत एक दोन होते किंवा आता नाही आहेत, तर अशा खूप समस्या आहेत. आमच्या मोबाईल शॉपमध्ये कमीत कमी चार ते पाच माणसं काम करायचे, आता ते नाही आहेत. नाईलाजाने त्यांना काढावं लागलं आम्हाला किंवा त्यांनाही आज त्यांचाही व्यवसाय आमच्याकडे होता, आमच्याकडे ते दोन पैसे घेऊन सण पोट भरत होते, तर आता त्यांनाही दोन पैसे कुठून भेटणार हे पण आपण काळजी घेतली पाहिजे. पण आपण नाही करू शकत किंवा आमचंच पोट नाही भरत आहे तर आपण काय करणार आहे. तर आम्हालाही नाईलाजाने समजा असाच व्यवसाय चालत राहिला, असंच कधी हे दुकानदारी किंवा कस्टमर दुष्काळ भाग चालू राहिला तर आम्हाला एक दिवस आमचं शॉप क्लोज करून सण आम्हालाही कुठेतरी कामधंदा बघावा लागेल किंवा अशी परिस्थिती असल्यामुळे शेवटी करावाच लागेल.